नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. तर आजचा व्लॉग दुपारी चालू झाला आहे आणि सकाळची सगळं का कामं आटोपली आहे. आमचं जेवण झालं, अदूचं जेवण झालं आणि प्लस ती झोपली पण आहे. आणि अहो गेले ड्युटीवर आहे ड्युटीवर. काल आईबाबा आले होते, म्हणजेच माझे सासू सासरे आले होते. त्यांना माझे माझ्या लहान दिरांकडे जायचं होतं, तर इथे एक रात्र थांबले त्यांनी आणि मग सकाळीच गेले आज. तर सकाळी काही ब्लॉग म्हणजे क्लिप वगैरे घेण्यात आले नाही तसं. त्यांनी ॲक्च्युली जेवण वगैरे करून काहीच नाही केलं, नाश्ता पण नाही केला त्यांनी, कारण की खूप पहाटे गेले होते. त्यांना फक्त थोडा चिवडा होता तर पॅक करून दिली होती मी. चहा घेतले आणि गेले ते. आणि अहो गेले आता जेवण वगैरे करून ड्युटीवर. आणि अदू रात्र खूप उशिरा झोपली आणि सकाळी पटकन उठली, म्हणून आज ती पटकन झोपली. दोन वाजता झोपली ती आत्ता. तर आज पण आम्ही घरी दोघेच आहोत. आणि हो, माझा भाऊ गेला, तो पण गेला गावाला आता. हो गेले ड्युटीवर, तर आम्ही आज दोघेच आहोत घरी. बघूयात आता आज दिवसभर आमचं अर्धा तर दिवस गेलाच आहे, बाकीचा दिवस आमचा दोघांचा कसा जातो ते. ती सध्या झोपून आहे म्हटलं तोपर्यंत मी पण आराम करते थोडं. मी म्हटली व्लॉगचं स्टार्ट व्लॉगची स्टार्टिंग पण केली नाही आहे, तर मग आधी व्लॉगची स्टार्टिंग करते. थोडे भांडे वगैरे घासायचे आहेत, पण रात्र अदू खूप उशिरा झोपली. मला वाटते साडे एखाद वाजता झोपली असेल, कारण की ती आता आहे ना एखादी पंधरा दिवस झाले जेव्हापासून अहोंची नाईट लागली ना तेव्हापासून ती खूप रात्र आहे ना खूप उशिरा झोपते. म्हणजे एकच्या आधी तर झोपतच नाही, एक दीड असं या टायमाला झोपत आहे ती. त्यामुळे झोप इनकम्प्लीट होते माझी. आणि झोप इनकम्प्लीट झालं तर माझं खूप ॲसिडिटीचं प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे मला खूप ॲसिडिटीचं प्रॉब्लेम होतं. त्यामुळे सकाळी थोडंसं थोडंफार उशिराच उठणं होते मला तरी, कारण की जाग येत नाही, कारण की रात्र तेवढं उशिरा झोपल्यानंतर थोडंफार उशिराच जाग येते. आणि कधी कधी येते पटकन जाग, तर उठते मी. आज पण रात्र उशिरा खूप एखादी वाजता झोपली आणि आज थोडं पहाटे पटकन उठले, कारण की आईबाबा पण जाणार होते, त्याच्यामुळे मला पण आता खूप झोप येत आहे. तर म्हटलं ती झोपून आहे तर तोपर्यंत मी पण आराम करते. मग नंतर बाकीचं तुम्हाला दाखवते ती उठल्यानंतर. तर चला, ती उठल्यानंतर मग तुम्हाला तुम्हाला भेटते मी. अ इकडे बघ माझ्याकडे,
झाली का झोप?
माझ्याकडे बघ. ती उठली, आवाज आला ना तिला थोडंसंही, म्हणजे आवाज असं चालत नाही.
उठली का? पत्र्यावर येऊन बसला.
कडी लावली नव्हती का तुम्ही गेटची? हो का? कोण आहे ग? झाली तुझी झोप मम्मा?
कोण आहे बाळा? इकडे बघ माझ्याकडे. मम्मा कोण आहे त्यांनी? दीदी आहे, दादा आहे. अ चल दीदीसोबत खेळ, जा जा दीदीसोबत खेळ ना ग, जा दीदीसोबत. खूप पाहत आहे ती, <laughs> तिला नवीन चेहरे दिसत आहे. कोण आहे बाळा? दादा तुझं बॉल खेळत आहे. हम्म? त्या मुलांसाठी आहे ना खाऊन येत आहे मी. हे घे ग, दोघे मिळून खा एका प्लेटमध्ये आणि सांडवलं तिला नाही, तू आणि तो तुझा भाऊ. तिला मी देते, तिला मी देते, तू खा. बस ना तू खाली बस, तिला घेते मी, तू खाली बस. इकडेच पाहते. तुझं नाव काय आहे गं?
Arushi.
तुझं रे कोणत्या क्लासला आहे तू?
Yosh. Six.
तू
Four.
काय आहे शाळेचं नाव?
Vivekanand Meghalaya.
हां
Vivekanand Meghalaya Yavatmal. Sane Guruji.
तू काय खा ना तू. काय हां कुठे जायचं, कुठे जायचं? बस इथे, बस इथे, बस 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 इथे. हाय कर सगळ्यांना, हाय सगळ्यांना हाय कर. तर मंडळी आता जे आले होते ना, जी ॲक्च्युली माझ्याकडे जी कपडेवाली लावली आहे, म्हणजे जी ताई आहे ना, तिचे दोन मुलं आहेत, त्यांनी आले होते. तर त्यांचा आवाज ऐकल्यानंतर ही उठली. मी झोपतच होती की त्यांनी आले आणि मला पण जाग आली. झोप काही तशी झाली नाही. अद्दू उठली आणि त्यांना थोडंसं फराळ दिलं, फरसाण दिलं खायला. चिवडा होतं त्या दिवशी डीमार्टमधून आणलेला चिवडा होता तो, तो खायला दिला. ते तोंडात नाही घालायचं बाळा, तोंडात नाही घालायचं ते. खाल्ले आणि ते खेळले खेळले आता गेले. आणि अदू आणि मी घरी दोघीच आहोत. हो ना बाळा?
सगळ्यांना हाय कर मम्मा, मम्मा सगळ्यांना हाय कर, हाय से हाय हाय, श्री स्वामी समर्थ, श्री स्वा जोरात बोल, जोरात बोल, मोठ्याने बोल, श्री स्वामी समर्थ. ती म्हणते श्री स्वामी समर्थ, समर्थ तिला उच्चारता येत नाही, ती काय म्हणते श्री स्वामी च, श्री स्वामी च असं म्हणते. पण ऐकायला एवढं छान वाटतं ना, खूप छान वाटतं, मला तरी खूप आवडतं. हां हां पुन्हा एकदा म्हण. मी कसं म्हणते श्री स्वामी समर्थ.
मम्मी
हम्म. आधी चिवडा खाऊन घेतो मग काढू आपण. तर मंडळी पुष्कळ साऱ्या जे ताईंचा आहे सपोर्ट मिळत आहे मला, त्या सगळ्या ताईंना खूप खूप धन्यवाद, मनापासून धन्यवाद. असंच सोबत राहा, कनेक्टेड राहा आणि हो मी पण राहणार तुमच्याशी. तर असंच हळूहळू एक एक सबस्क्रायबर्स किंवा व्ह्यूज मिळत गेला, थोडं सपोर्ट मिळते व्हिडिओ वगैरे करायला. नाहीतर रोज रोज प्रश्न पडतो काय बनवावं काय नाही, काय शेअर करावं. पण जसं जो टॉपिक मिळेल किंवा रोजचं टाइमपास वगैरे मी शेअर करत असते आमचं.
मम्मी अंडा मम्मी
काय खिचडी देऊ तुला? खिचडी देऊ का?
अंडा
तिला चिवडा पुन्हा पाहिजे खायला. मी त्या दिवशी सांगितलं होतं तुम्हाला, तिला चिवडा खूप खायला आवडतं, तर थोडं थोडं क्वांटिटीमध्ये देते मी, पण जास्त देत नाही कारण की ॲसिडिटीचा त्रास व्हायला नको. आणि लहान मुलं आहे ना, तर ॲसिडिटीचा त्रास होण्याचे चान्सेस राहतात. तसं मी तिला पाणी गरम वगैरे करूनच देते. ए ते ते ग्लास नाही घ्यायचं बाळा, ते उष्ट आहे, ते नाही घ्यायचं. तिला सकाळी अद्दूसाठी खिचडी ठेवली होती. ए ते नाही, ते नाही घ्यायचं मम्मा, हे घे, हे घे. तर चला,
मम्मी.
हा तुझं मम्मी इकडे आहे, ये ये ना, तुझं मम्मी इकडे आहे, ये. आता सायंकाळची पण वेळ झाली, आता काय झोपायचं, आता चहा वगैरे प्यायचं टाईम झालं. सायंकाळला चहाची क्रेविंग उठते आम्हाला, कारण की तो रुटीन आहे आमचा, सायंकाळी एकदा आणि सकाळी एकदा चहा घ्यायचं रुटीन आहे. आम्ही ब्लॅक टीच घेत असतो कारण की दुधाच्या चहाने मला ॲसिडिटी होते आणि स्पेशली मला ॲसिडिटीचा खूप त्रास आहे. तो त्रास मला दोन तीन वर्ष झाले आणि त्या त्रासची आहे ना ती वेगळीच कहाणी आहे, खूप भयंकर असं ती कहाणी आहे. खूप म्हणजे मी ते शब्दात सांगू शकत नाही असं काहीतरी झालं होतं. तर ते पण स्टोरी मी एकदा नक्कीच शेअर करणार तुमच्याशी, मी आता नाही करणार, मी नंतर कधीतरी मला टाईम मिळालं तर शेअर करणार, नक्कीच शेअर करणार ती स्टोरी मी. खूप असं भयानक झालं होतं. तर असं ते सगळ्यानंतर शेअर करणार मी. आता आम्ही दोघेच आहोत. भाऊ गेला गावाला, पप्पा गेले ड्युटीवर, आजी अबू गेले सकाळी, इचे अदूचे आजी अबू पण गेले. तर आम्ही दोघेच आहोत. तर आमची अशी टाइमपास चालू राहते, तर तेच टाइमपास मी तुम्हाला दाखवत आहे. चला तर मंडळी, व्हिडिओ एडिट करत होती, तर व्हिडिओ ऑलरेडी दहा मिनिटाचा झाला आहे. म्हटलं जास्त व्हिडिओ जास्त मोठा व्हिडिओ बनवायला नको, एवढं ठीक आहे दहा अकरा मिनिटाचं. म्हणून हा व्हिडिओ आता मी इथेच संपवते, एवढाच ठेवते हा ब्लॉग. <laughs> तर ही आमची अकरा दहा मिनिटाचे टाइमपास समजा. तर चला भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि हो, तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आमचा टाइमपास आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला आणि या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ. आणि हो, जे कनेक्टेड आहात माझ्याशी त्यांनी ते तुमचं प्रेम, तुमचा आशीर्वाद असंच सोबत असू द्या. आणि जे अजूनही चॅनलला जे कोणी नवीन बघत असतील, ज्यांनी माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नाही, लाईक केलं <laughs> रानू बमची अशी म्हणत आहे ती, तर अजूनही लाईक्स आणि सबस्क्राईब केलं नाही त्यांनी नक्कीच माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि श्री स्वामी समर्थ महाराज तुम्हाला निरोगी आयुष्य देवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते. ही बघा मला मागून हात लावत आहे. <laughs> तर चला बाय बाय, भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. बाय कर सगळ्यांना, बाय कर, बाय. पादे सगळ्यांना, पादे पादे ना सगळ्यांना. चला बाय बाय. हिचं नेहमीच चालू राहते असं. बाय.